हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण मौन या विषयावर बनवणार आहोत. आता मौन करणे म्हणजे काय? मौन हे दोन प्रकारचं असतं. एक मौन म्हणजे बिलकुल न बोलणं, याला पण मौन म्हणतात. म्हणजे कुठलीच गोष्ट तोंडाने नाही बोलायची, हे एक मौन झालं. आता ह्या मौनमध्ये कसं होतं, ज्यावेळेस आपण गप्प होतो त्यावेळेस फक्त आपलं बाहेरचं शरीर शांत गप्प होतं, म्हणजे आपण बोलत नाही हेच एवढं एक होतं. पण जर तुम्हाला मौन करायचं असेल तर मौन करताना कधी पण आपलं आंतरिक मौन आधी व्हायला पाहिजे. ज्यावेळेस आपण आतलं मौन, आपलं आतलं मन शांत होतं ते खरं मौन. पण हे बाहेरचं मन आपण बोललो नाही हे नाही तर याने फारसा फरक पडत नाही. त्यासाठी आपल्याला ध्यानस्थ बसून आपलं अंतर्मन आधी शांत करावं लागतं. आणि ह्या मौनाचे खूप फायदे आहे. मौन केल्याने आपल्याला एक शांती मिळते, एक आपलं मेंदू शांत होतो आणि आपल्याला मौनानंतर तरतरी येते, एकदम फ्रेश वाटतं. कारण जो बोलत नाही मग आपण आपलं तोंड पण एकदम शांत, म्हणजे हालत नाही, हे करत नाही, आपण बडबड करत नाही, एकदम शांत वाटतं. आणि ज्यावेळेस आपण मौनाला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्या अंतर्मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये आपल्याला फरक जाणवतो. तर तुम्ही हे मौन करून बघा, कारण मी केलेले म्हणून मी तुम्हाला सांगते. मी पण मौन केलं होतं आणि मौन करत असताना एकदम शांत, कोणाशीच बोलायचं नाही. म्हणजे असं थोड्या दिवस आपल्याला होतं असं, कारण बोलायची सवय असेल, पण त्यानंतर हळूहळू सवय होऊन जाते ना, त्यावेळेस आपल्याला खूप शांत वाटते, एकदम आत्मिक शांती मिळते. असं आपण काहीतरी वेगळंच करत आहोत असे विचार, जे मनात येणारे विचार ते शांत होऊन जातात आणि आपण आतमधून एकदम असं फील, असं शांत फील करतो आणि आपल्याला एकदम असं चैतन्य आल्यासारखं वाटतं. आणि मौनाने खूप स्वतः केलं, आता मी सांगते तुम्हाला, पण ज्यावेळी तुम्ही स्वतः कराल ना त्यावेळी तो अनुभव काही वेगळाच असतो. तर खरंच मौन हे करायला पाहिजे. आता कोणी कोणी श्रावणामध्ये पण मौन करतं, कोणी उपवासाच्या दिवशी पण मौन करतं, बोलत नाही त्या दिवशी, ते पण मौन व्रत चांगलं असतं. आता जसं तुम्हाला मौन व्रत करता येईल तसं तुम्ही करा. 1 तासाचं करा, एक 2 तासाचं करा किंवा एक दिवसाचं करा, ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवसाचं करा, आता थोडं थोडं 5 मिनिटाचं करा. पण ते मौन करत असताना आपल्या कधी पण अंतर्मनात डोकवायचं, आपल्या आत डोकवायचं, म्हणजे मग आपल्याला त्या मौनाचा जास्त फायदा होतो. तर हे मौन आहे ना, तुम्ही एकदा तरी करा आणि मला खरंच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं. कारण ज्यावेळेस आपण बाहेरून जरी शांत झालो आणि तर हळूहळू आपल्याला ती सवय लागते ना, आपण आतून पण शांत होतो. आणि ज्यावेळेस आतून शांत होतं तर ते मौन म्हणजे खरं मौन असतं. आणि त्या मौनाचे खूप फायदे आपल्याला स्वतः अनुभवल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही, पण खरंच खूप फायदे असतात. आपल्याला खूप आपल्या चेहऱ्यावर पण एकदम वेगळाच गुगलो येतो आणि आपल्याला एकदम छान वाटतं. आपल्या शरीरात बदल झालेला आपल्याला जाणवतो. आपलं काही दुखणे काही असेल तर ते पण बरे होतात. कारण आपण मग मौन धरतो म्हणजे आपण आपल्या पूर्ण शरीराकडे लक्ष देतो आपण, कारण आपण इकडे तिकडे.